नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल, तुम्ही पाहताय News18 लोकमत. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच एक अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गड किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 11 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, Salher, Sindhudurg, Vijaydurga, Suvarnadurg आणि खांदेरी तसंच तामिळनाडूतील एक जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये जागतिक वारसा समितीचं 47वं अधिवेशन युनेस्कोच्या मुख्यालयात सुरू आहे. याच अधिवेशनात महाराष्ट्राच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. याआधी महाराष्ट्रात एकूण 5 जागतिक वारसा स्थळं घोषित करण्यात आली होती. यात अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, मुंबईतील Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनस आणि पश्चिम घाट यांचा समावेश आहे. आता शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे हे 12 गडकिल्ले कोणकोणते हे गडकिल्ले आहेत जे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये त्यांचा समावेश झाला, आपण ते पाहूयात. सगळ्यात पहिले आहे Sindhudurg. त्यानंतर Sindhudurg या किल्ल्याचा तर युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये नाव आहे. त्यानंतर रायगड किल्ल्याचं देखील नाव आहे. लोहगड हा किल्ला देखील यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर पन्हाळा, आणखीन एक किल्ला विजयदुर्ग, महाराष्ट्रातले तब्बल 11 किल्ले त्यातला एक विजयदुर्ग. आणि त्यानंतर शिवनेरी या किल्ल्याचा देखील जागतिक वारसा म्हणून त्याला घोषित करण्यात आलेला आहे. युनेस्को समितीकडून वारसा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. शिवनेरी या किल्ल्याचा देखील त्यामध्ये समावेश आहे. पुन्हा एकदा सांगते, रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, Salher, Sindhudurg, Vijaydurga, Suvarnadurg आणि खांदेरी आणि तामिळनाडूतल्या एका जिंजी किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे.
आपल्या सर्वांकरता अतिशय ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे.
खरं म्हणजे किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड याच्यासहित Salher, Sindhudurg, Vijaydurga, खांदेरी आणि तमिळनाडूतील Gingee या किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हे 12 किल्ले युनेस्को करता नॉमिनेट केले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की युनेस्कोच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये 20 वेगवेगळ्या देशांना मतदान करायचं होतं आणि या 20ही देशांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत घेण्याकरता मतदान केलं आणि एकमताने हे किल्ले आता जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्राकरता, मराठी माणसाकरता, हिंदुस्थानकरता, छत्रपती शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकरता ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे, अतिशय गौरवाचा हा क्षण आहे. आणि म्हणून मी संपूर्ण भारतवासियांचे आणि महाराष्ट्रातील 14 कोटी लोकांचं मनापासनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. विशेष आभार देशाच्या प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींचे मानतो आणि त्यासोबत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमचे मंत्री सांस्कृतिक कार्य आशिष शेलार असतील, आमचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे असतील, यांनी देखील अतिशय चांगली कामगिरी केली. यासोबत केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, केंद्र सरकारमध्ये सांस्कृतिक कार्य विभाग यांनी आपल्याला मदत केली. मी स्वतः सगळ्या जे काही अँबॅसेडर्स आहेत वेगवेगळ्या देशांचे त्यांच्यापर्यंत संवाद साधला आणि मला अतिशय आनंद आहे की आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी देखील याच्यामध्ये चांगली मदत केली आणि म्हणूनच आपण अशा प्रकारचा हा एक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी करून घेऊ शकलो. म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
जागतिक वर्ल्ड युनेस्कोने हेही मान्य केलं. भारत सरकारच्या मदतीने महाराष्ट्र सरकारने पाठवलेला आपला प्रस्ताव सर्व अडथळे पार करून आज पॅरिसमधल्या त्या बैठकीमध्ये सर्व राष्ट्रांनी वर्ल्ड युनेस्कोचे सदस्य असलेल्या हे मान्य केलं, त्याला समर्थन दिलं आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना मानांकन मिळालं जागतिक वारशाचं.